विद्यार्थ्यांसाठीच्या सुविधा तपासणीसाठी मंत्री, अधिकाऱ्यांनी वसतिगृह शाळांना अचानक भेटी द्याव्यात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्यातील सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे, शाळांमधील स्वच्छता, विद्यार्थ्यांना देण्यात येणारे भोजन याविषयीची पडताळणी करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री, सचिव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अचानक भेटी देऊन पाहणी करावी. त्यासाठी विभागात गुणवत्ता नियंत्रण पथक स्थापन करण्यात यावे. विशेष सहाय्याच्या सर्व योजनांचा लाभ 100% थेट बँकेत खात्यात जमा होईल याची दक्षता घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे उपमुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव असीम गुप्ता, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक प्रेरणा देशभ्रतार, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, महाप्रीतचे व्यवस्थापकीय संचालक बिपिन श्रीमाळी आदी यावेळी उपस्थित होते. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या योजनांचा आढावा घेताना उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, समाजातील तळागाळातील घटकांच्या योजनांचा लाभ हा प्रत्येक विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. त्यासाठी शासनाकडून निधीची कमतरता भासणार नाही. या योजनांचा लाभ थेट बँकेत खात्यात जमा होईल यासाठी विभागाने प्रयत्न करावेत. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती योजना यांचे लाभ देताना 100% थेट बँक खात्यात जमा झाले पाहिजे याची दक्षता घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी यावेळी दिले. सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत स्वच्छता, राहण्याची व्यवस्था, भोजन आदींची गुणवत्ता कशी आहे याच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांनी अचानक भेटी देणे सुरू करावे. भोजनाचा दर्जा मंत्री, सचिव, अधिकाऱ्यांनी तपासावा. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी तडजोड करण्यात येऊ नये असे निर्देश उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. विभागाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून समाजातील दुर्बल, वंचित आणि मागासलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणावे. विभागाच्या योजना गुणवत्तेची पडताळणी करावी असे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. वसतिगृह, शाळा यामधील सुविधा तसेच येथील साहित्य, बांधकाम याविषयी तक्रार दाखल करण्यासाठी ॲप विकसित करण्याचे निर्देश देखील उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले आहेत. केंद्र शासन तसेच राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या योजनांची अंमलबजावणी, अस्तित्वातील योजनांमध्ये सुधारणा, नव्या योजना सुरू करणे, योजनांच्या अंमलबजावणीमधील अडथळे दूर करणे आदींच्या अनुषंगाने बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी विभागामार्फत सुरू असलेल्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला.